हा भाकरीचा फुलका आहे. हे बघा किती मऊ मऊ झालेला आहे आणि खूप छान फुलतो. ह्याला कुठेही पाणी बिणी काही लावायला लागत नाही. आपण पोळीच्या फुलके करतो तसाच करायचा आणि असा छान फुलतो आणि अगदी संध्याकाळपर्यंत मऊसूत राहतो. हे बघा आता किती छान फुगला आहे तो. हा फुलका करताना आपण हा लाटून करणार आहोत. हे पीठ आहे ज्वारीचं, तर मी त्याला एक वाटी पाणी घेतलं भांड्यामध्ये एका, जरा जाड भांडं घ्यायचं आणि ते पाण्याला उकळी आली की त्याच्यात एक वाटी पीठ टाकायचं ज्वारीचं आणि छान चमच्यानी ढवळून घ्यायचं. गॅस बंद करायचा आधी, मग छान चमच्यानी ढवळून घ्यायचं आणि त्याच्यानंतर 5 मिनटं झाकण ठेवून त्याला झाकून ठेवायचं. 5 मिनिटांनी काढून त्याला थोडा पाण्याचा हात घेऊन छान मळून घ्यायचं. हे बघा असं चिकट होतं चांगलं पीठ आणि असं पीठ छान मळून झालं की त्याचे आपण फुलके करू शकतो. हे फुलके अगदी तुम्ही संध्याकाळपर्यंत जरी ठेवले तरी ते मऊसूत राहतात. हे बघा थोडंसं मी तांदळाचं पीठ घेतलं आहे, पीठ पण जास्त लागत नाही याला, थोडंसं तांदळाचं पीठ घेतलं आहे. थोडं मी असं हाताने आधी हे करून घेते आणि मग तो मी लाटणार आहे. हे बघा, आणि जितका पातळ पाहिजे तितका आपल्याला करता येतो. असं भाकरी कशी थापली की थोडीशी जाड थापली जाते ना, तर हा बघा जेवढा आपण लाटू ना तेवढा छान पातळ होतो. आणि लाटायचा असल्यामुळे म्हणजे कोणी नवीन जे शिकतायत त्यांनासुद्धा हा येऊ शकतो, म्हणजे ह्याच्यात काहीही प्रॉब्लेम येत नाही. आणि पिठाला चिकटपणा असल्यामुळे ते छान असा गोल आपोआप होतो. हे बघा आता मी नुसतं लाटणं फिरवते, तो गोल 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 होत जातो. आणि खाली मात्र तांदळाचं पीठ लावायचं. तांदळाचं पीठ लावल्यामुळे ते जरासं चरचरीत असतं ना, त्यामुळे फुलका छान हे होतो, म्हणजे मोठा होतो, पातळ होतो. आता हा बघा, आता हा माझा लाटून झालेला आहे. जास्त मोठे नाही करायचे, छोटे छोटेच करायचे. आता हा बघा हा किती पातळ झालेला आहे, छान असा झालेला आहे. पीठ पण तुम्हाला कुठे इथे दिसणार नाही, थोडंसं असेल तर काढून टाकायचं आणि तव्यावर टाकायचं. बरं, ह्याला वरून पाणी वगैरे लावायची गरज नाही, काही लावायचं नाही. जसं आपण पोळीचा फुलका भाजतो तसंच हे भाजायचं आहे, ह्याला पाणी लावायचं नाही. प्रत्येक वेळेला उंडा जो आहे तो घेताना चांगला मळून घ्यायचा. मळून घेतला की त्याला असे चिरा म्हणजे असं तडा जात नाहीत, सगळीकडनं सारखा तो लाटला जातो आणि गोल होतो छान. तर हे बघा, आता हा जसं आपण पोळी थोडीशी भाजली गेली, असे थोडं असं वरून दिसायला लागलं फोडफोड की आपण उलटतो, तसंच हे उलटायचं. हे उलटलं की हे बघा, ह्याला लगेचच सगळीकडनं तो फुगायला सुरुवात होते. आता एक बाजू पूर्ण भाजून घ्यायची आधी, लगेच उलटायची नाही, ती पूर्ण भाजली गेली पाहिजे. ती पूर्ण भाजली गेली की मग उलटायची एकदाच आणि मग तो छान फुलतो, म्हणजे असा फुगून येतो वरती. आता आपण पोळीचा फुलके करतो त्यावेळेला आपण काय करतो की गॅसवर फुगवतो. तर खरं म्हणतात आता गॅसवर असं फुगवू नये पोळी किंवा भाकरीचे भाकरी, कारण त्याच्यामध्ये विषारी वायू असतो गॅसमध्ये, त्यामुळे डायरेक्ट अन्न कुठचं गॅसवर ठेवू नये. त्यामुळे हा फुलका तुम्ही करायला कधीही तुम्ही केलात ना तरी खूप छान होतो. तुम्ही करून बघा तुम्हाला कसं वाटतं. फुगला तर आहेच आणि हे बघा किती सॉफ्ट आहे, जिथे दाबू तिथे असा आतमध्ये छान जातोय. असा हा आपला फुलका तयार आहे. हे बघा, आता ह्या बाजूनी पण झालेला आहे. तुम्हाला अजून पाहिजे तर अजून तुम्ही लाल म्हणजे खरपूस करू शकता. हे बघा, मऊसूत आपले भाकरीचे फुलके तयार आहेत आणि इतके छान मऊ राहतात ना ते अगदी शेवटपर्यंत. हे बघा, आता मी तुम्हाला एक फुलका दाखवते. हे बघा, एवढा मऊ आहे बघा, आणि हा शेवटपर्यंत म्हणजे संध्याकाळपर्यंत असा मऊ राहतो. आणि ह्याच्यातली मी एक तुम्हाला दुसरी आयडिया सांगते की जेव्हा संध्याकाळी आपल्याला जेवायचं असतं रात्री, म्हणजे त्यावेळेला हे फुलके एखादं तुमच्याकडे मलमलचं कापड असेल त्या कापड ओलं करायचं, पाणी काढून टाकायचं, फुलके आहेत ते त्याच्यावर ठेवायचे, वरून सगळं कापड गुंडाळायचं त्याला आणि ते गुंडाळलेलं कापड मायक्रोवेव्हमध्ये एका डिशमध्ये ठेवून 30 सेकंदासाठी गरम करायचं. तुम्हाला अगदी ताजे मऊसूत फुलके मिळतील. ह्याच पद्धतीने तुम्ही पोळीसुद्धा गरम करू शकता. एक तुम्हाला आयडिया यायला दाखवते मी तुम्हाला. हा माझा नॅपकिन आहे, पण समजा असं तुम्ही मलमलचं कापड घेतलं, ओलं करायचं, पाणी काढून टाकायचं, पिळायचं, त्याच्यामध्ये हे फुलके ठेवायचे आणि हे बघा असं त्याला गुंडाळायचं आणि एका डिशमध्ये मायक्रोवेव्हमध्ये गरम करायचं. 30 सेकंद करा, जर जास्त असतील तुम्हाला वाटलं की अजून करायला पाहिजे तर अजून 30 सेकंद करा. पण ज्या वेळेला तुम्ही उघडाल ना तेव्हा असे वाफे भरलेले अगदी ताजे आत्ता केलेत असे फुलके आणि पोळ्या तुम्हाला डिनरला खायला मिळतील. हे बघा, आता हे फुलके किती मऊसूत आणि छान झालेले आहेत, कुठेही त्याला हे नाही आहे. हे बघा, असे हातामध्ये हे केलं तरी त्याला चुरले जात नाही आहे, पण मऊ आहेत. हे बघा, छान झालेले आहेत एकदम. असे फुलके ज्यांना येत नाही, भाकरी करता, त्यांच्यासाठी हे खूप छान आहे. पसारा होत नाही कुठेही. बघा, तवा वगैरे कुठेही घाण झालेला नाही. पाणी लावताना पाणी असं आपण जास्तीत जास्त काढतो, उडतं, सगळा पसारा होतो गॅसवर, ते काही होत नाही. फक्त हे आपण पोळीसारखेच भाजायचे आहेत, पण पोळी आपण गॅसवर फुलका करतो पोळीचा आणि गॅसवर फुगवतो आणि हे तव्यावरच छान फुगतात. करून बघा, आवडले तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा कोण कोणी करून बघितले आहेत ते. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.